लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात आपण एक अपडेट दिली होती की 30 ते 40 हजार रुपयापर्यंतचे जे आहे कर्ज मिळणार आहे. कुणाला? तर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना. परंतु याबद्दल प्रचंड लाडक्या बहिणींच्या मनामध्ये, वेगवेगळ्या लाभार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहेत आणि सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम तुम्हाला स्ट्रेट फॉरवर्ड अशा प्रकारची उत्तरे, सर्व वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरे, प्रचंड प्रश्न घेतलेले आहेत मी, त्या प्रश्नांच्या माध्यमातून तुम्हाला या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत जर कर्ज हवा असेल म्हणजे 30 ते 40 हजार रुपये, तर हे कर्ज आता चालू झालं आहे का, झालं असेल तर कुठं चालू झालेलं आहे, बाकी जिल्ह्यांमध्ये कधी होणार आहे, या संपूर्ण छोट्या मोठ्या ज्या बाबी आहेत, याच्यावर व्याज असणार आहे का, वैयक्तिक मला वैयक्तिक एखाद्या लाभार्थ्यांना मिळेल का, का यासाठी पण बचत गट लागणार वगैरे वगैरे सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. पहिला प्रश्न आपण समजून घेऊयात, तो म्हणजे किती रुपये कर्ज मिळणार आहे. आता बघा, यामध्ये सांगितलेलं आहे की 30 ते 40 हजार रुपयापर्यंत जे कर्ज आहे तर ते लाभार्थी महिलेला मिळेल, पण यासाठी लाडकी बहीण योजनेचा लाभार्थी असणं अत्यंत गरजेचं आहे, मी पहिल्यांदाच सांगायलो आहे. अशा प्रकारची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी स्वतः दिली होती आणि या संदर्भात आपण बोललो होतो. पण आणखी काही क्लॅरिटी सरकारकडून येणं अत्यंत गरजेची आहे, ही बाब तेवढीच महत्त्वाची आहे, त्याबद्दल पण याच व्हिडिओमध्ये बोलणार आहे. किती रुपये कर्ज मिळणार? तर बघा, 30 ते 40 हजार रुपये. आता कुणाच्या डोक्यामध्ये असं असेल 1 लाख रुपये मिळणार का, 1.5 लाख, तर अजिबात नाही, अफवांपासून दूर राहायचं आहे. अच्छा, 1 लाख ते 5 लाखपर्यंत जे कर्ज मिळत असते तर ते कर्ज मिळते लखपती दिदी या योजनेच्या लाभार्थ्यांना, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना नाही. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना जर लखपती दिदी योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर मग त्यांना मिळेल. पण या व्हिडिओमध्ये मी बोलतोय खास करून वैयक्तिक कर्ज, वैयक्तिक कर्ज म्हणजे एका लाभार्थीला मिळणार अशाप्रमाणे, म्हणजे त्या लाभार्थी महिलेला पण कशासाठी मिळणार काय वगैरे सर्व बोलणार तुम्हाला याच व्हिडिओमध्ये. कर्ज किती मिळणार, रक्कम किती असणार, 30 ते 40, हालाकी रक्कम यापेक्षा पण कमी असू शकते किंवा 40 हजारापर्यंत पण असू शकते. पुढचा प्रश्न, कुणाला मिळणार? तर लाडकी बहीण लाभार्थीची जी काय महिला आहे आणि वैयक्तिक मिळणार, हेही तुम्ही यामध्ये समजून घेणं अत्यंत गरजेचा मुद्दा आहे. बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी प्रश्न विचारला की सर मला मिळणार का कर्ज, म्हणजे त्यांना मिळणार का, का आम्हाला बचत गट यासाठी स्थापन करायचं आहे, वैयक्तिक पण मिळणार. पण एक मुद्दा तुम्हाला मी पहिल्यांदाच व्हिडिओच्या सुरुवातीला सांगतोय, यावर आणखी क्लॅरिटी येणं अत्यंत गरजेचं आहे, कारण आता सध्या प्राथमिक स्तरावरच माहिती आलेली आहे आणि तेवढ्यावर जास्त हवाबाजी करण्यात काही पॉईंट नाही. जोपर्यंत विस्तृत माहिती येत नाही तोपर्यंत मीही तुम्हाला सांगू शकत नाही, कारण मला एक प्रामाणिक तुम्हाला अपडेट द्यायची असते आणि त्यामुळे आपण आणखी आता सध्या प्राथमिक स्तरावर जेवढी माहिती आलेली त्यानुसार मी तुम्हाला सांगतो आहे, पण पुढे आणखी विस्तृत माहिती येणं अत्यंत गरजेचं आहे. यासाठी एखादं परिपत्रक काढणं गरजेचं आहे, ज्याद्वारे कोणत्या बँका कोणत्या जिल्ह्यांमध्ये लाभ देत आहेत वगैरे वगैरे, त्या बँकांची नावे वगैरे असं शासनाकडनं जर काढलं तर माझ्या मते जरा आणखी बरं होईल, म्हणजे लाडक्या बहिणींना कळेल कोणत्या जिल्ह्यामधल्या लाडक्या बहिणींना लाभ मिळतो, अन्यथा असं कळणार नाही. तर हे संपूर्ण डिटेल माहिती आपल्या सरकाराकडनं पण मला वाटतं प्राथमिक स्तरावर आहे, कारण अजितदादा पवार हे पण म्हणाले होते की आम्ही लवकरच जे आहे लाडक्या बहिणींसाठी अशा प्रकारची कर्ज जे आहे देण्याची व्यवस्था करणार आहोत, जेणेकरून लाडक्या बहिणी ह्या सक्षम व्हाव्यात. पण लवकर यावर ॲक्शन घेणं गरजेचे आहे. आता कधीपर्यंत घेतात आपण पाहूयात. पण हे क्लिअर झालं किती रुपये मिळणार आणि कुणाला मिळणार, वैयक्तिक मिळणार एवढं लक्षात ठेवा. पुढे कोणत्या कारणासाठी मिळणार, तर एखादा व्यवसाय करण्यासाठी. आता काही लोक असे पण विचारतायत की सर घर बांधण्यासाठी मिळणार का वगैरे वगैरे. तर माझ्या माहितीस तो मला जेवढी माहिती आहे तेवढ्या माहितीनुसार लघु उद्योग, छोटूसा काही उद्योग स्थापन करण्यासाठी मिळणार आहे, घर वगैरे बांधण्यासाठी मला नाही वाटत त्याच्यासाठी दिल्या जाईल म्हणून. तर हे आपण समजून घेतलं पाहिजे. उगाच काहीतरी तुम्हाला मिसलीड चुकीची माहिती सांगल्या जाणार नाही, आपल्या चॅनलची ती खासियत आहे. म्हणजे लघु उद्योग म्हणजे छोटूसा कुठला पण एखादा व्यवसाय असो त्यासाठी तुम्हाला जे आहे या प्रकारचं कर्ज मिळणार आहे. आणि बऱ्याचशा लाडक्या बहिणी यानुसार छोटा मोठा व्यवसाय करून त्या मस्त त्यांचा जो काही आर्थिक गाडा आहे तर तो व्यवस्थित चालू शकतात. हेही तितकीच बाब अत्यंत महत्त्वाची आहे. कोण कर्ज देणार आहे, तर यामध्ये खास करून सरकार, राज्य सरकार हे पुढाकार घेणार आहे. आणि राज्य ज्या सहकारी बँका आहेत, राज्यामधल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये खास करून जिल्ह्याच्या स्तरावरच्या, तर त्या बँकांना जे आहे विचारामध्ये घेऊन त्यांच्याशी जे आहे सहमती करून राज्य सरकार लाडक्या बहिणींना त्या प्रत्येक जिल्ह्यामधल्या ज्या बँकांना जे आहे विश्वासात घेऊन जे आहे लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना कर्ज देण्यासाठी त्यांना पुढे आणणार आहे. आणि अशा प्रकारच्या बाबी आपण मुंबईमध्ये एक बँक पाहिली होती आपण, असं नाही की मुंबईमध्ये सर्वच ठिकाणी नाही. त्यानंतर आपण कोल्हापूरमध्ये पण पाहिली होती आपण, त्याबद्दल आपले दोन्ही व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. आता यापेक्षा पण महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बघा की इतर पण बँका याच्यामध्ये सहभागी होऊ शकतात. आता या संदर्भात मी परत सांगतो तुम्हाला, सध्या प्राथमिक बघा, प्राथमिक स्तरावरच माहिती आहे बघा, लक्षात ठेवा, प्राथमिक स्तरावरच माहिती आहे, आणखी डिटेल माहिती येणं बाकी आहे. ज्यावेळेस डिटेल माहिती येईल त्यावेळेस मी तुम्हाला देऊ शकतो. सध्या फक्त प्राथमिक स्तरावर माहिती आहे, कशासाठी दिले जाणार आणि कोण देणार, आणि याला पण जे काही विश्वासात घेतलं जाणार ते म्हणजे राज्य सरकाराकडून, राज्य सरकार. अच्छा, इथपर्यंत तुम्हाला समजलं का? म्हणजे बघा किती कर्ज मिळणार, कुणाला मिळणार, वैयक्तिक मिळणार की नाही, त्यानंतर लघु उद्योगासाठी मिळणार का इतर कारणासाठी, त्यानंतर कोण देणार आहे, यामध्ये कोण पुढाकार घेणार आहे, राज्य सरकार. त्यानंतरचा अतिशय महत्त्वाचा प्रश्न की मला बरेचसे लोक विचारत आहेत लाभार्थी की व्याजदर असणार की नाही. आता साधं सिंपल आहे ना, व्याजदर विना व्याजदराचं कोण देणार नाही हे तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे. लखपती दिदी योजनेसाठी मात्र व्याजदर नाही, या योजनेसाठी व्याजदर आहे. जे वैयक्तिक जे कर्ज दिले जाणार आहे त्याचा व्याजदर आहे आणि तो किती असेल हे डिपेंड असेल बघा की त्या जी बँकेकडनं तुम्ही कर्ज घेणार आहात, म्हणजे आता या संदर्भात आणखी सरकारने म्हणजे जास्त विस्तृत जेवढी माहिती देईल ना तर तेवढी मला तुम्हाला सांगायला सोपं जाईल. सध्या प्राथमिक स्तरावर कुठल्या प्रकारची जास्त डिटेलमध्ये माहिती आलेली नाही, हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. तर जनरली बघा, आपण जर का याच्या अगोदरच्या जे दोन ठिकाणी जे कोल्हापूर आणि त्या मुंबईमधल्या जे बँकेचा जर आपण विचार केला तर 10%च्या मागे पुढेच जे आहे तुम्हाला व्याजदर असण्याची शक्यता दाट आहे, एवढं समजून घेऊ शकता. हालाकी हे संपूर्ण येणाऱ्या टायमामध्ये बँकेनुसार अवलंबित आहे. कोणत्या जिल्ह्यांमध्ये या प्रकारचा लाभ मिळेल? सध्या दोनच जिल्ह्यांमध्ये आहे. आता हळूहळू जे आहे सरकार जर लाडक्या बहिणींना सक्षम करायचं असेल, आता येणाऱ्या टायमामध्ये ऑब्व्हियसली लक्षात ठेवा या प्रकारच्या गोष्टीला तर पाठबळ मिळणार, त्यामध्ये काय कोणाला सांगायची गरज नाही. त्यामुळे एक खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे येणाऱ्या टायमामध्ये जिल्ह्यानुसार कोणती बँक कोणत्या जिल्ह्यामध्ये जी आहे अशा प्रकारची म्हणजे सुविधा देत आहे, तर त्या बँकेचं नाव आणि अशा प्रकारची एक लिस्ट असणारी जी यादी आहे अशी सरकारकडनं जर किंवा लाडकी बहीण योजनेच्या विभागाकडनं जर का जाहीर करण्यात आली तर किती चांगलं होईल सांगा बरं, जेणेकरून त्या लाडक्या बहिणीला पण कळेल की आमच्या जिल्ह्यामधल्या बँकेत कोणत्या बँकेत जायचं आहे, कोणत्या बँकेत अशा प्रकारची कर्जाची सुविधा मला उपलब्ध होत आहे. ही डिटेलमध्ये दोनपैकी कोणीतरी पुढाकार घ्यायला पाहिजे, एक तर अर्थ विभागाने किंवा मग लाडकी बहीण योजनेच्या विभागाने. आणि खास करून लाडकी बहीण योजनेच्या विभागाने याच्यामध्ये थोडंसं जरा त्या बँकांची यादी पुढे आणायला पाहिजे येणाऱ्या टायमामध्ये सरकारला विश्वास घेऊन, आणि ऑब्व्हियसली येईन, त्यामध्ये काही मला शंका वाटत नाही. कधीपासून लाभ मिळणार? बऱ्याचशा लाभार्थ्यांना असं वाटतं की नाही मग आता चालू झालं की काय आता आम्हाला व्याज मिळणार, सॉरी आम्हाला कर्ज मिळणार, मग आता लगेच दुसरी कोणत्या बँकेत जायचं लवकर लवकर सांगा. सध्या लक्षात ठेवा दोनच ठिकाणी चालू आहे, कोल्हापूर आणि मुंबईमधल्या पण एकाच ठिकाणी. त्या संदर्भात मी व्हिडिओ केलेला आहे, त्यामुळे मी जास्त डिटेलमध्ये बोलणार नाही, ते व्हिडिओ सविस्तर व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. महत्त्वाचं म्हणजे बाकी जिल्ह्यांमध्ये कधी उरलेले बरेचसे आपले जे जिल्हे आहेत म्हणजे 36 जिल्ह्यांपैकी बाकी जिल्ह्यांमध्ये कधी, तर या संदर्भात अजून सरकारकडनं माहिती आलेली नाही. ज्यावेळेस माहिती येईल त्यावेळेस मी बोलेल, पण यासाठी माझ्यामते किमान एक ते लक्षात ठेवा 1 ते 1.5 महिना टाईम लागू शकतो. बघा 1 ते 1.5 महिना टाईम लागेल, त्यानंतर आपल्याला कळेल की या जिल्ह्यामध्ये ही बँक देते आहे. आणि त्यानंतर मी तुम्हाला आपल्या कम्युनिटी पोस्टमध्ये व्हिडिओच्या माध्यमातून आणखी विस्तृत स्वरूपात तुम्हाला माहिती देणार आहे. तुर्तास तुम्हाला जे तुमचे जे काही डाऊट होते की काही म्हणजे लाभार्थ्यांना असं वाटू लागलं की आम्हाला पटकन माहिती सांगा की आम्हाला जे आहे या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना कसं कर्ज मिळणार, आणि मग तुम्हाला कोणीतरी मिसलीड करणार आणि तुम्ही त्यामध्ये तुम्हाला गोंधळणारी परिस्थिती निर्माण होणार, तसं होऊ नये, त्यामुळे त्या अनुषंगाने हा खास करून व्हिडिओ होता. I hope की तुम्हाला समजलं असेल कुणाला मिळणार, किती मिळणार, काय मिळणार. आता सध्या या संदर्भात किती अपडेट पुढे आलेली आहे, आणखी किती अपडेट येणं पुढे बाकी आहे. ज्यावेळेस तुम्हाला विस्तृत लेवलची अपडेट येईल त्यावेळेस मी नक्की व्हिडिओच्या माध्यमातून या बाबतीत म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना जे कर्ज दिले जाणार आहे त्या संदर्भात मी तुम्हाला सविस्तर फॉलोअप घेऊन माहिती देत राहीन. त्यामुळे काही काळजी करू नका, सध्या एवढीच माहिती आहे. त्यामुळे ज्यावेळेस आता इथून पुढे माहिती येईल त्यावेळेसच आपला या संदर्भात व्हिडिओ येईल. मधल्या टायमामध्ये तुम्ही कुठल्याही गोष्टींवर अफवांवर विश्वास ठेवायचा नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तुम्हाला या व्यतिरिक्त पण किंवा काही प्रश्न असेल तुम्हाला या संदर्भात तर व्हिडिओच्या खाली मला विचारू शकता. धन्यवाद.